नमस्कार, आपण पाहत आहे रत्नापूर न्यूज. नियतीला पण हरवणारा भावेश तिवारी आज पुन्हा सहा जणात जिवंत. अवयवदानासाठी कुटुंबाच्या धाडसी निर्णयाचे कौतुक. लातूर दिनांक सत्तावीस मार्च. नियतीला पण हरवणारा लातूरचा भावेश तिवारी आज पुन्हा सहा जणात जिवंत असून त्याच्या कुटुंबियांनी अवयव दान करण्यासाठी घेतलेल्या धाडसाचे निर्णयाचे राज्यभरातून कौतुक केले जात आहे. एकोणीस मार्च रोजी रंगपंचमीच्या दिवशी गंगापूर येथील मठात सत्संगाचा सेवेकरी अल्पवापर घेऊन आईसोबत निघालेल्या भावेश संतोष तिवारी याचा वासनगाव पाटीजवळ अपघात झाला. या अपघातात त्याच्या डोक्याला मार लागल्यामुळे लातूरच्या खासगी रुग्णालयात व तेथून पुढे हैदराबाद येथील यशोदा सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये दाखल करून त्याला वाचविण्यासाठी शर्थीचे प्रयत्न कुटुंबाने केले, पण आठ दिवस मृत्यूशी झुंज देत असलेल्या भावेश पुढे तग धरू शकला नाही. तर नियतीला काही वेगळेच मान्य होते. डॉक्टरांनी रुग्णाचे मेंदू निष्क्रिय झाल्याचे वृत्त देताच तिवारी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. पण त्यात सावरत त्यांच्या नातेवाईकांनी नियतीला हरवत पुन्हा अवयवदानाचा मोठा निर्णय घेऊन सहा जणांना दोन्ही किडनी, लिव्हर, दोन्ही डोळे, हृदय दान करत आपल्या मुलाला जिवंत ठेवण्याचा निर्णय घेतला. म्हणून नियतीलाही हरवणारा भावेश तिवारी आज सहा जणांत जिवंत आहे, अशी माहिती आज दिनांक सत्तावीस मार्च रोजी नातेवाईकांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. भावेश संतोष तिवारी हा दयानंद वाणिज्य महाविद्यालयात प्रथम वर्गात शिकत होता. त्याचे वय सतरा वर्ष असून तो शहरातील गावभागात बालाजी मंदिराजवळ राहत होता. त्याचे वडील व्यावसायिक आहेत तर आई गृहिणी आहे. तो महाविद्यालयातील गुणी व हुशार विद्यार्थी होता. त्याच्या या निधन वार्ताने लातूरात शोककळा पसरली आहे. भावेश यांचा अंत्यविधी उद्या दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी सकाळी दहा वाजता नांदगाव वेस स्मशानभूमी येथे केला जाणार असल्याची माहिती नातेवाईकांकडून मिळाली आहे. Ratnapur news, Latur.